ओम शांती. पंधरा डिसेंबर दोन हजार बाराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे माझे या शब्दाला तुझे असे परिवर्तन करून डबल ताजधारी बेफिक्र बादशाह बना. आज पूर्ण सभा बेफिक्र बादशहांची दिसत आहे, कारण फिकर म्हणजे काळजी बाबांना देऊन नशा मुलांनी घेऊन घेतला आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत बेफिकीर बादशाह आहेत, कारण स्वराज्य मिळालेलं आहे. बेफिक्र बादशहांची निशाणी आहे. त्यांच्या मस्तकात लाईट चमकत राहील. बेफिक्र बादशाह आहेत म्हणजेच डबल ताजधारी आहेत. हा डबल ताज पूर्ण कल्पामध्ये फक्त मुलांनाच प्राप्त होतो. राजे तर खूप बनतात, द्वापरमध्येही राजे असतात, पण डबल ताज फक्त मुलांनाच आणि आत्ताच मिळतो. बापदादा बेफिकीर बनण्याची विधी सांगत आहेत. विधी खूप सहज आहे. माझे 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 या शब्दाला बदलून तुझे तुझे असे करायचे आहे. बाबा म्हणतात फक्त एका अक्षराचाच फरक आहे. प्रत्येक दिवशी विश्वामध्ये भीती वाढणारच आहे, पण बापाचे मुलं बेफिक्र बादशाह बनून दुसऱ्यांचीही भीती घालवतील. याचा सहज सोपा उपाय आहे. अमृतवेलेपासून रात्रीपर्यंत फॉलो ब्रह्मा बाप, ब्रह्माबाबांचे अनुकरण करायचे आहे. कारण ब्रह्माबाबाही साकार रूपामध्ये प्रत्येक जबाबदारी असताना बेफिक्र बादशाह होते. अनेक मुलांनी ब्रह्माबाबांना साकारमध्ये पाहिले नाही, पण त्यांचे चरित्र ऐकलेले आहेत.
शेवटपर्यंत पण त्यांचा चेहरा बेफिक्र होता. सगळ्यात शेवटी बिना आधाराने क्लास करवला. असे होते बाबा, हेल्दी म्हणजे निरोगी आणि फकूरमध्ये वेल्दी म्हणजे नशा खूप जास्त. बापदादा म्हणतात, जरी शरीराचा हिसाब किताब असला तरीही स्थिती नेहमी बेफिक्र बादशहाचीच असली पाहिजे. पूर्ण कल्पमध्ये डबल ताजधारी असणारे मुलं म्हणजे बापदादांची मुलं. चित्रांमध्येही डबल ताजधारी आहेत. बरोबरच स्वराज्य अधिकारी पण बनले. आपले स्वमान बेफिक्र बादशाह नेहमी लक्षात ठेवायचे आहे. शरीराचा हिशाब शरीर जाणे, पण मन नेहमी बेफिकीर बादशाह. कसाही पेपर असो, पण पेपर आल्यामुळेच अनुभव होतो आणि पुढे जाता येते. घाबरायचे नाही. एक एक मुलाला बापदादा दोन्ही बाप वरदान देत आहेत. नेहमी प्रगती करत राहा, पुढे चालत राहा, आपलं राज्य जवळ आणत राहा. फिकर काळजी नाही तर बिमारीही नाही. असे प्लॅन बनवायचे आहेत की सगळे खुश राहिले पाहिजे आणि नेहमी खुश राहण्याची दवाई आहे माझा बाबा. बापदादा म्हणतात, असा मंत्र काढा की हलचल तर होणारच आहे, पण हलचलमध्येही स्वतःला अचल बनवता आले पाहिजे. मन खुश राहिले पाहिजे. शरीर बिमार असले तरी जाणवले नाही पाहिजे. बापदादा म्हणतात, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, आम्हाला विजयी बनायचेच आहे. वातावरण कसंही असो, आमचे नावच विजयी आहे. विजय आमच्या जीवनाचा सहारा आहे. आमची विजय झालेलीच आहे.
ओम शांती.